कोराडी रोडवरती तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. कुठनं येत होते, कुठं चालले होते, कशा प्रकारे ॲक्सिडेंट झाला, काय सांगाल?
मी निलेश रवींद्र दामले, प्रतापनगरला राहतो. आमचं उमरीला क्रशर आहे. क्रशरवरून आम्ही घरी जात होतो. कोराडीच्या जवळ एअरफोर्सच्या गाड्या समोर जात होत्या. त्या एअरफोर्सच्या गाडीने बॅरियरजवळ हळूहळू आरामात ब्रेक मारला. मी त्याच्या मागे आरामात ब्रेक मारत येत होतो. मागून फुल स्पीडनी एक काय कोणती गाडी आहे ती, तर तो गाडीवाला आला आणि त्यांनी माझ्या गाडीला गाडी धडकवली. त्याच्यानंतर माझी गाडी जाऊन आपटली एअरफोर्सच्या गाडीवर आणि गाडी सँडविच झाली आहे माझी. दोन्ही गाड्यांच्या मध्ये गाडी हे होऊन गाडी बरीच डॅमेज झाली आहे.
याच्यामध्ये एअरफोर्सच्या गाडीवाल्यांचं काय म्हणणं होतं?
एअरफोर्सच्या गाडीवाल्यांचं काहीच म्हणणं नव्हतं. ते बॅरियरमुळे त्यांनी स्पीड कमी केली होती आणि माझी स्पीड कमी होती, पण मागचा फुल स्पीडमध्ये येऊन त्यांनी जोरात ब्रेक मारून एकदम माझ्या गाडीवर आपटला आणि त्याच्यानंतर माझी गाडी समोरच्या या गाडीवर आपटली.
आता गाडी मालकांचं काय किती नुकसान झालं आहे तुमच्या गाडीचं आणि काय?
माझ्या गाडीचं भरपूर नुकसान झालं आहे. आता माहीत नाही ती गाडीचं किती पैसे लागतात, मला अंदाज नाही, कारण भरपूर नुकसान झालेलं आहे. गाडी मागून डॅमेज झाली आहे, गाडी समोरूनही पूर्ण डॅमेज झाली आहे. तुम्ही याच्या फोटोमध्ये पाहू शकता.